नमस्कार, मी स्वाती जोशी. Swati's कलादर्पण या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवरात्राविषयी थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर नवरात्र हा ऋतुपरिवर्तनाचा काळ असतो. चैत्र ते अश्विन नवरात्र हा या नवरात्रादरम्यान आपण एका ऋतूतून दुसऱ्या ऋतूमध्ये पदार्पण करत असतो आणि बृहतसंहितेनुसार सूर्य आणि इतर ग्रहांच्या पदार्पणाचा सुद्धा मनुष्याच्या आरोग्यावर, व्यवहारावर बऱ्यापैकी प्रभाव पडत असतो. आणि म्हणूनच या ऋतूमध्ये आपल्यामध्ये एक नवीन उत्साह, नवीन चैतन्य, ऊर्जा, नवीन शक्ती आपल्यामध्ये निर्माण झालेली असते. आणि म्हणूनच या कालावधीमध्ये हा सृष्टीचा जो खेळ आहे तो सुद्धा शक्तीचाच खेळ मानलेला जातो. आणि म्हणून या कालावधीमध्ये शक्तीची उपासना, आराधना, जप हे मोठ्या प्रमाणात केलं जातं आणि यामुळे आपली स्मरणशक्ती वाढते आणि आपल्या बुद्धीचा विकास होतो असं सुद्धा म्हणलं जातं. म्हणून या आदिमायाची, आदिशक्तीची उपासना आपण 9 दिवस करायची असते. तर या निमित्त आपल्या घरामध्ये काय होतं तर घटस्थापना आपण करत असतो. अश्विन शुद्ध प्रतिपदेला आपल्या घरामध्ये घटस्थापना होत असते. तर त्यानिमित्त आपण आता बघूया की काय करायचं असतं. तर पहिल्यांदा आपल्या घराची सगळी शुद्धता करायची असती. आपलं घर हे रंगवून किंवा धुवून पुसून स्वच्छ करायचं असतं. आपल्या घराभोवतालचा परिसर सगळा स्वच्छ करायचा असतो. आपल्या घराला म्हणजे घराच्या प्रवेशद्वाराला, देव्हाऱ्याला आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं असतं आणि आपल्या घरातल्या काही केर कचरा, काही अपवित्र ज्या गोष्टी आहेत त्या बाहेर काढून टाकायच्या असतात. आणि आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडून सगळं घर पवित्र, अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वात यस्मरेत पुंडरीकाक्ष सभायाभ्यंतर शुचिही असं म्हणून आपलं घर सगळं पवित्र करून घ्यायचं असतं. त्यानंतर पुढची तयारी म्हणजे आपल्या घरातले जे देव असतात त्यांचं लिंबू, साखर, मीठ आणि भस्मानी ऊर्ध्वार्चन करून, तसेच त्यानंतर त्यांचं श्रीसुक्त, पुरुषसूक्तानी अभिषेक करून त्यांचंही शुद्ध स्नान करून घ्यायचं असतं. त्यानंतर त्याच्या पुढची तयारी म्हणजे आपल्याला वेदिका, एक पत्रावळ घेऊन त्याच्यामध्ये शेतातून आणलेली काळी माती, त्याच्यामध्ये हळदीच्या पाण्यामध्ये एक तासभर साधारण भिजवलेलं एक मूठभर सप्तधान्य त्या मातीमध्ये मिसळून त्या पत्रावळीवर घालायचं आणि ती पत्रावळ एका तबकामध्ये ठेवायची, त्याला म्हणायचं वेदिका. ही वेदिका स्थापन आपण देवघरामध्ये एका बाजूला खाली हळदी कुंकू अक्षता ठेवून त्याच्यावरती वेदिका स्थापन करायची आहे आणि त्या वेदिकेच्या मधोमध कलश घट स्थापन करायचा आहे. तर तो घटसुद्धा मृत्तिकेचा घट असावा, म्हणजे त्याचं कारण असं की तो पाझरतो आणि त्या सप्तधान्याला त्याच्यातून पाणी मिळतं आणि ते धान्य चांगल्या प्रमाणात उगवायला मदत होते. अशा या घटामध्ये हळद, कुंकू, सुपारी, नाणं, अक्षदा, बेल, फूल एक दुर्वा असं सगळं त्याच्यामध्ये घातलं जातं आणि त्याच्यामध्ये विड्याची पानं 7, 5 अशा प्रमाणात घालून तो घट स्थापन केला जातो. तर आता काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी असं असतं की त्या घटावरती कोणी नारळ ठेवतं, कोणी त्याच्यावरतीच देवीची मूर्ती प्रतिष्ठापना करतं. ज्यांची जशी पद्धत असेल त्याप्रमाणे आपण करायचं आहे. तर ह्या घटावर आता काय करायचं की माळ स्थापन करायची आहे. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ आणि नंतर 9 दिवस फुलांची माळ आपण त्या घटाला अर्पण करायची आहे. ती माळ त्या घटापर्यंत पोहोचेल अशा पद्धतीनं ती अडकवण्याची आपण व्यवस्था करायची आहे. त्यानंतर घरामध्ये कोणी त्या कलशावर ठेवतं तर कोणी देवघरामध्ये देवीची मूर्ती म्हणजे तो टाक देवीचा आपण स्थापना करायची आहे. तांब्याच्या तामणामध्ये एका तांदूळ घ्यायचे आहे, त्याच्यावर असं अष्टदल काढायचं आहे. त्या अष्टदलावर विड्याचे पान घेऊन त्या पानावर देवीची मूर्ती किंवा टाकाची स्थापना करायची आहे. त्या विड्याच्या पानाचं देठ हे देवीच्या बाजूला येईल अशा पद्धतीनं मूर्ती स्थापना करायची आहे. त्यानंतर नवरात्रीमध्ये 9 दिवस नंदादीप अखंड लावला जातो. तर त्यासाठी सुद्धा समई आपण धातूची घ्यायची आहे. ती समई स्वच्छ करून त्याला फुलांनी सुशोभीकरण करायचं आहे. त्याला सुद्धा गंध, फूल, अक्षत वाहून खाली गंधाने अगोदर प्रथम त्रिकोण काढायचा आहे. त्या त्रिकोणावर ती समई ठेवून त्याच्यामध्ये एक वीतभर लांबीची जोड वात तयार करायची आहे. ती वात कुंकवामध्ये भिजवायची किंवा रक्तचंदनामध्ये रंगवून ती वात त्याच्यामध्ये घालायची आहे. आणि हा नंदादीप लावण्यासाठी अखंड तिळाचं तेल शक्यतो वापरायचं आहे. आणि नंतर ह्या घटस्थापना केलेल्या घटाला थोडंसं पाणी शिंपून आणि ह्या समईची, घटस्थापनेची, ह्या देवीच्या मूर्तीची सर्वत्र धूप, दीप, गंध, अक्षत अशी षोडशोपचार पूजा करायची आहे. श्रीसुक्ताचं आवर्तन करायचं आहे. अशी ही घटस्थापना आपण घरामध्ये करायची आणि 9 दिवस नवरात्रामध्ये देवीची उपासना विविध प्रकारे करायची आहे. कोणाकडे श्रीसुक्ताची आवर्तनं केली जातात, कुठे कुंकुमार्चन केलं जातं, जोगवा, कुणाकडे गोंधळ घातला जातो. तसेच नवरात्रामध्ये कुमारिका पूजन केलं जातं. कुमारिकेला डाळिंब, तांदूळ देऊन तिची ओटी तांदळाने भरली जाते किंवा काही तुम्ही तिला एखादं नवीन वस्त्र किंवा सौभाग्य अलंकार तिला देऊ शकता. सुवासिनींना सुद्धा सौभाग्य अलंकार देऊन त्यांची खणा नारळाने आपण ओटी भरू शकतो. तसेच 9 दिवस उपवास केले जातात, पण उपवास हा आपला असतो, देवीचा उपवास नसतो. म्हणून पहिल्या दिवशी आणि नवमी दिवशी देवीला पूर्णावरणाचा नैवेद्य आणि रोज 9 दिवस नवीन काही गोड पदार्थांचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. तर अशी ही देवीची आपण 9 दिवस मनोभावे उपासना करायची आहे. अष्टमी दिवशी देवीला कडकण्या अर्पण केल्या जातात. त्या कडकण्या म्हणजे असं की मैदा, रवा, त्याच्यामध्ये थोडी साखर घालून दुधामध्ये ते तिंबून त्याच्या गोड गोल पुऱ्या करून तळून त्या देवीला अर्पण केल्या जातात. कोणाकडे मंडपी असते त्या मंडपीला ह्या कडकण्या अडकवल्या जातात. मंडपी नसेल तर कडकण्यांची माळ करून त्या घटाला अडकवली जाते, अर्पण केली जाते. विशेषतः नवरात्रीमध्ये अजून एक सांगायचं म्हणजे गुरुजींना बोलवून श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ आवर्जून केला जातो. तर हे दुर्गा सप्तशतीचं सुद्धा नवरात्रामध्ये खूप महत्त्व सांगितलेलं आहे. अशी ही 9 दिवसाची 9 उपासना आपण करायची आहे. शिवाय पिठामिठाच्या परड्या आपण भरायच्या आहेत. नवरात्रात देवीला दर्शन घेऊन यायचं आहे मंदिरामध्ये जाऊन. आणि नवमी दिवशी नवरात्रोत्थापन म्हणजे सकाळी देवीची त्या टाकाची सर्व देवांची पूजा करायची आहे. श्रीसुक्तानी अभिषेक करायचा आहे. 12 वाजता महानैवेद्य पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. सुवासिनी ब्राह्मण भोजन घरामध्ये करायचं आहे. त्या सुवासिनीची यथासांग ओटी भरून दक्षिणा द्यायची आहे. असं हे 9 दिवसाचं व्रत आपण नवव्या दिवशी पूर्ण करायचं आहे. आणि नवमी दिवशी संध्याकाळी देवीच्या अंगावरून ईशान्य कोपऱ्यात एक फूल व्हायचं आहे आणि देवी अंबे क्षमस्व, देवी क्षमस्व असं म्हणून देवीची क्षमासुद्धा मागायची आहे. नवरात्रामध्ये सकाळ संध्याकाळ घरामध्ये देवीची आरती करायची आहे, भजन करायचं आहे. अशी विविध रूपातील देवीची ही उपासना तुम्ही सुद्धा करा आणि देवीचे शुभाशीर्वाद मिळवा. जय जगदंब.